महोदय, यावेळेस महायुतीच्या सरकारला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. असलं न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं बहुमत हे मला नाही वाटत पुढं कधी कुणाच्याही कारकिर्दीमध्ये मिळेल. अशा पद्धतीचं बहुमत महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं, त्याबद्दल मी जनतेचं पण मनापासून आभार मानतो, मतदारांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, महायुतीच्या सन्माननीय सदस्यांनी कौतुक करणं मी त्या ठिकाणी समजू शकतो, कारण ते आमच्या सरकारमधले पाठिंबा देणारे सगळे घटक आहेत. परंतु समोरनं आता भास्करराव इथं नाही आहेत, परंतु भास्करराव असतील किंवा काही सन्माननीय सदस्यांनी देखील अर्थसंकल्पाचं त्या ठिकाणी कौतुक केलं. त्याच्या मागचं कारण काय, मग खरोखरीच त्यांनी मनापासून त्याचं कौतुक केलंय का अजून त्याच्या पाठीमागे काही वेगळी भावना आहे? परंतु एकंदरीत हे सगळं कौतुक केल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता अध्यक्ष महोदय भारावून त्या ठिकाणी गेलेला आहे. जयंतराव आता नाही आहेत, परंतु सन्माननीय सदस्य जयंतराव पाटील साहेब नेहमीच त्यांच्या स्वभावाला अनुसरून कौतुकाला एक उपरोधात्मक अशा प्रकारची झालर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि आज ते नाही आहेत, त्याच्यामुळे आता रोहित इथं दिसतोय, एकच दिसतोय आज तर कोणी दिसतच नाही. नाही, बापूसाहेब आहेत, राजू खरेजी आहेत, अभिजित आहेत, ठीक आहे, आहेत आहेत थोडेसे आहेत. मंत्रिमंडळात त्यांनी बोलत असताना अध्यक्ष महोदय तुम्ही ऐकलं असेल, सभासदांनी ऐकलं की आता सगळ्या मंत्र्यांना अजित पवारांना शरण त्या ठिकाणी गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. मला हे कळत नाही, ते इतक्या वेळेला अर्थमंत्री होते, मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करतात त्यावेळेस काही त्या बाकीच्या मंत्र्यांनी काय त्या अर्थमंत्र्यांना शरण जायचं असतं का? खरं त्यांच्यासारख्या व्यक्तीकडनं अशा प्रकारची अपेक्षा शरण जाणं किंवा इतर काही गोष्टीचा उल्लेख, शब्दांचा उल्लेख करणं अध्यक्ष महोदय हे काही बरोबर नाही. शेवटी आम्ही सगळ्यांनी नेहमीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी असतील, मी असेल किंवा आमच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री राज्यमंत्री असतील, हे सगळे आम्ही सांगतात की आमची सगळ्यांची एकी आहे, आमच्यामध्ये कुठेही वाद नाही आहेत. परंतु वेगवेगळ्या पद्धतीनं तशा प्रकारच्या बातम्या रंगवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केला जातो, परंतु त्याला काही अर्थ नाही हे देखील मी या निमित्ताने सांगेन. एकंदरीतच हा अर्थसंकल्प मांडत असताना काहींनी अशी पण टीका केली, बडा घर पोकळवासा असं काही जण थांबले, काही जण म्हणले मारल्या थापा भारी केला महाराष्ट्र कर्जबाजारी, असंही काहींचं म्हणणं आहे. मी या सगळ्यांच्यावर अध्यक्ष महोदय येणार आहे, कारण काही काही जण पहिल्यांदाच आमदार झालेले आहेत किंवा कदाचित अर्थ कारणाची जास्त माहिती नसेल म्हणून त्यांनी तशा पद्धतीनं वक्तव्य केलं असेल, परंतु काही लोकांनी नाही हे होत नाही, काही लोकांनी अर्थसंकल्पाचा विचार करून सादर केलेला संतुलित अर्थसंकल्प आहे अशा प्रकारची पण प्रतिक्रिया ही राज्यामध्ये उमटलेली आपण त्या ठिकाणी पाहिली. माझा उत्साह वाढवण्यासाठी मला एकच म्हणावंसं वाटतं अध्यक्ष महोदय, ऐकल्या शिव्या दुनियाच्या, ऐकल्या शिव्या दुनियेच्या झाली जरी बदनामी, हे काय कमी मजसाठी मी तुम्हा आवडलो आहे, अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय एकंदरीत परिस्थिती. कारण एकीकडे शिव्या द्यायच्या, एकीकडे बोलायचं, पुन्हा थोडं कौतुक पण करायचं, एकीकडे मारल्यासारखं करायचं, असं करायचं. नाही नाही, चांगली लोकशाही आहे, आपण आला त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, 12 मार्च अध्यक्ष महोदय, 12 मार्चला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जयंतीच्या दिवशी मी सकाळीच कराडला गेलेलो होतो आणि प्रीती संघावर जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं, त्यांना अभिवादन देखील केलं. ते ज्या विचारसरणीनं जीवन जगले म्हणजे स्वर्गीय चव्हाण साहेब, त्याच विचारसरणीनं अध्यक्ष महोदय मी आजही माझं जीवन जगतोय आणि यापुढे देखील जगत राहीन हा माझा विश्वास मला त्या ठिकाणी निश्चित आहे. चव्हाण साहेबांच्या कृष्णाकाठ अनेक सन्माननीय सदस्यांच्या पैकी ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी कृष्णाकाठ हे आत्मचरित्रात एक छान आठवण स्वतः चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये सांगितलेली आहे. त्यांच्या लहानपणी अनेक अडचणींना सामना करताना कधीतरी त्यांचंही मन निराश व्हायचं. अध्यक्ष महोदय, शेवटी मनुष्य स्वभाव आहे, एखादं चांगलं काम करत असताना एखाद्या गोष्टीमुळे मन निराश झाल्यानंतर माणूस थोडासा नाराज होतो आणि अशा वेळी संस्कारानं श्रीमंत असलेल्या त्यांच्या आई पहाटेच्या जात्यावर दळण दळताना एक ओवी म्हणायच्या आणि त्या ओवी नेहमी चव्हाण साहेबांना प्रेरणा द्यायच्या. नका बाळांनो डगमगू, चंद्र सूर्यावरील जाईल जाईल ढगू. ही ओवी चव्हाण साहेबांना कायम धीर आणि संघर्ष करण्याचं बळ द्यायची. अध्यक्ष महोदय, जगाची किंवा देशाची अर्थव्यवस्थेचा विचार केला तर वर्षभरामध्ये आपण नीटपणे माहिती घ्या, त्याच्यामध्ये आर्थिक वृद्धीचा दरामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घट होण्याचा कल दिसून येतोय आणि त्याला आपलं पण राज्य अपवाद नाहीये, ह्याची आम्हाला पण अध्यक्ष महोदय जाणीव आहे. अशा वेळेस हा अर्थसंकल्प सादर करणं हे आमची सगळी महायुतीच्या सरकारची एक आमच्या सगळ्यांच्या समोर आव्हान होतं आणि ते आव्हान अध्यक्ष महोदय आम्ही स्वीकारलं. आणि अशा वेळेस चव्हाण साहेबांच्या आई या ज्या काही ओवी त्या ठिकाणी म्हणायच्या त्या आठवल्या आणि मनात एक विश्वास वाटला की आलेल्या अडचणीचे ढग जातील आणि आकाश पुन्हा त्या ठिकाणी स्वच्छ होईल. त्यातून मिळालेल्या आश्वासनातनंच आम्हाला पुन्हा विकसित महाराष्ट्राचा आणि शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाचा रोडमॅप ठरवणारा अर्थसंकल्प मांडला आणि या पुढच्या देखील वाटचालीमध्ये तशा प्रकारची सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. समोरच्या बाजूनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये त्याच्यात राज्याचं कमी झालेलं दरडोई उत्पन्न आणि वाढलेला कर्जाचा भार, उद्योग क्षेत्रातली पिछेहाट अशा प्रकारचे मुद्दे विशेषतः विरोधी पक्षाच्या सोडला तर हा मागचा काळ होता. मागच्या काळात 5 वर्षात हे समोरचे पण मंत्री होते, इकडचे पण मंत्री होते, त्यांचा 2.5 वर्ष काळ होता, इकडच्यांचाच 2.5 वर्ष काळ होता. त्याच्यावर फार काही तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार राहत नाही. आता तुम्ही तो आव आणण्याचा प्रयत्न करताय, तो तुमचा भाग आहे, पण असे जे काही तुम्ही मुद्दे मांडता, मग आता समोरच्या बाकावर बसलेल्या सन्माननीय सदस्यांनी ठरवायचे का मागील 5 वर्षामध्ये प्रगती झाली नाही, 2.5 वर्षात सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, त्याच्यात काहीच प्रगती झाली नाही असं म्हणायचं का भास्करराव तुम्हाला? त्याच्यामध्ये कारण तुम्ही बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलत होता आणि राज्य मागे गेलं. आमचं तरी म्हणणं आहे की राज्यात मागील 5 वर्षात पुढंच आपलं राज्य नेण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्यातल्या त्यात मागच्या 2.5 वर्षामध्ये राज्य पुढे जाण्याचा हा प्रगतीचा वेग हा अतिशय झपाट्याने होता, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. हा झपाटा नसता तर तुम्ही हाताच्या बोटावर निवडून आलाच नसता. आज 20, 15, 10 म्हणजे काय, आणि काही काही तर किती मतांनी आले, काही काहींना तर अक्षरशः त्या बॅलेट पेपरनी वाचवलं. म्हणजे हे नशीबच आपलं समजा किंवा कुणाचं समजा, परंतु पोस्टल बॅलेटनी, सॉरी पोस्टल बॅलेटनी. अध्यक्ष महोदय, तुम्ही काही काळ सत्तेत होता, तुमचं श्रेय नाकारण्याची माझी वृत्ती अजिबात त्या ठिकाणी नाही, कारण मी पण तुमच्याबरोबर होतो. चांगल्याला चांगलं म्हणण्याचा स्वभाव हा आपला असला पाहिजे, महाराष्ट्राची ती परंपरा आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे हे अनेक आपल्या वरिष्ठांनी आपल्याला शिकवलेलं आहे. तुम्हाला मात्र मागच्या 5 वर्षात राज्याचा प्रगतीच केली नाही असं त्या ठिकाणी वाटतंय. आणि याचा विचार जर आपण केला तर कुठेतरी आपण आता काय बोलायचं हे तुम्हाला लक्षात येत नव्हतं का काय, मला काही कळलं नाही. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी अर्थसंकल्पावरील बाबींची जाण आहे आणि त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांना मी माझ्या परीने सविस्तर उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी एक आव्हान मी विशेषतः माझ्या समोरच्या सन्माननीय सदस्यांना त्या ठिकाणी करतो. आपण अर्थसंकल्पाला जरूर त्या ठिकाणी दोष द्या, तो तुम्हाला अधिकार आहे, लोकशाहीमध्ये तो आहे. मला तो दोष दिला तरी मला काही वाटणार नाही, कारण मी अर्थसंकल्प मांडलेला आहे. पण या भावनेच्या भरात बोलताना जिवारी लागेल अशा प्रकारचं, कोणावर अन्याय होईल अशा प्रकारे किंवा देशाच्या विकासात केलेल्या योगदानामध्ये कृतज्ञता ठरतील अशा पद्धतीची विधानं कृपया करू नयेत. मी त्या विधानाचा उल्लेख पण अध्यक्ष महोदय करत नाही, परंतु काही काहींनी बोलताना अशी काही उदाहरणं केली की आपण कुठं बोलतोय, काय बोलतोय, ह्या सभागृहाची परंपरा काय, ह्याचाही ताळमेळ त्यांनी ठेवलेला नव्हता. सन्मान्य सदस्य इथं वडेट्टीवार साहेब आहेत, एकेकाळी ते राज्याचे विरोधी पक्षनेते देखील होते, त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो. परंतु त्यांनी भाषण करत असताना अध्यक्ष महोदय शेवटी भावनेच्या भरात स्मारकं बांधा. अरे कुणाची स्मारकं बांधा, कशाची स्मारकं बांधा? नाहीतर 2019 मधील तुमची स्मारकं बांधण्याची तयारी करा. 29 मध्ये कुणाची स्मारकं? आम्हाला एवढ्या मतांनी निवडून दिलं म्हणून स्मारकं बांधायला निघाला. काय आपण बोलतोय, उचलली जीभ लावली टाळ्याला, ही काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय? असं ते बोलून गेले. एकेकाळी ते मंत्रिमंडळामध्ये माझे सहकारी पण होते, तर निवडणुकीत जय असतो, पराजय होत असतो, परंतु त्यामुळे अशा प्रकारची भाषा वापरणं किंवा 2024 मध्ये यांचा दारुण पराभव होऊन देखील आम्ही तुमच्याविषयी कधी स्मारक तुमची बांधा असं म्हणलं, म्हणण्याचं कारण पण नाही. परंतु अध्यक्ष महोदय, ही कुठली पद्धत की 2000 आणि हो का, यांना जर अरे म्हणता येत असेल तर मलाही कार्य म्हणता येतं, परंतु आम्ही पण काही समंजस भूमिका घेतो. नको बाबा, राज्याची जनता बघत असते, आज 12-13 कोटी जनता हे सगळीकडे लक्ष त्या ठिकाणी देत असते. परंतु अध्यक्ष महोदय, काही काहींनी तर हे बोलता बोलता हे सरकार पेडर रोड, मलबार हिल श्रीमंताचं आहे, गरिबांचं नाही. काय गरिबांचं नाही? उलट या सरकारने जास्तीत जास्त गरिबांना त्यांची गरिबी हटवण्याच्या करता प्रयत्न केलेला आपण सगळ्यांनी बघितला. जास्तीत जास्त डायरेक्ट लाभ देण्याचा प्रयत्न करणार महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिलं सरकार आहे की यांनी डायरेक्ट लोक सभासदांना डीबीटी मध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले आहेत. हे कुणीच त्या ठिकाणी ह्याच्या पाठीमागच्या काळामध्ये केलेलं नव्हतं. अध्यक्ष महोदय, काही काही जण आवेशामध्ये भारतरत्न पद्मविभूषण अशा सर्वोच्च सन्मानाने गौरवलेल्या आणि ज्यांच्याकडनं भारताच्या जडणघडणीमध्ये औद्योगिक विकासामध्ये मोलाचं योगदान मिळालेलं आहे, अशा सामाजिक क्षेत्रात त्यातही आरोग्य क्षेत्रात ज्यांनी नेहमीच एक हात देण्याचं काम केलेलं आहे, त्या टाटा समूहाविषयी देखील अपमान होईल अशा प्रकारचं वाक्य बोलून दाखवलेलं आहे. आणि त्या वाक्याचा उच्चार करणं देखील अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी उचित वाटत नाहीये. टाटा समूहाविषयी एक आदराचं स्थान हे आपल्या देशाला पण आहे आणि आपल्या महाराष्ट्राला पण आहे आणि भारतीयांच्या मनामध्ये देखील आहे. आणि त्याच्यामुळं असे अनुद्गार आपल्यासारख्या काही सन्माननीय सदस्यांनी विरोधी पक्षाच्या काढणं, त्यांच्या मुखातनं ऐकल्यावर अध्यक्ष महोदय वाईट वाटतं. बोलण्याचा कोणाचा व्यक्तिगत अपमान होईल असं कोणी या सभागृहामध्ये बोलता कामा नये असंही मी त्या ठिकाणी म्हणेन. काही काही म्हणले की कुठं गेला तुमचा वादा, त्याच्यामध्ये असंही अनेकांनी भाषणात विचारलं आणि स्मारकं बांधण्याची आणि सन्माननीय व्यक्तींची अवमानाची भाषा करणाऱ्यांना अध्यक्ष महोदय या चर्चेच्या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो, जिसे निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकू मैं बातें अपने ताकत से ज्यादा नहीं करता, मैं बातें अपने ताकत से ज्यादा. त्याच्यामध्ये अवकात होता पण अवकात शब्द मलाच बरोबर वाटला नाही. त्याच्यामध्ये तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता. जयंतराव, काय तुम्ही सगळेजण एवढ्याच कमी संख्येने आल्यामुळे मला हसू येतं आणि मला शेरशायरी सुचते. या अर्थसंकल्पात मागील काही वर्षामधल्या योजना बंद केल्याचा प्रसार माध्यम पण अध्यक्ष महोदय सातत्याने दाखवतात आणि सभागृहातल्या पण काही सदस्यांनी त्याच्याबद्दलचा उल्लेख त्या ठिकाणी केला. मला अध्यक्ष महोदय या निमित्तानं सांगायचंय, काही योजना ह्या त्या त्यावेळेस उद्भवलेल्या परिस्थितीनुसार केल्या जातात. आता मागच्या काळामध्ये करोना होता, करोनाच्या काळामध्ये काही वेळेस अर्थव्यवस्थेला बळकटीकरण करण्याच्या करता काही योजना आणलेल्या होत्या. करोनाचा काळ गेल्यानंतर त्या आपण लागू करत नाही, नंतर त्या त्या ठिकाणी थांबवतो. सर्वच योजनांचं वेळोवेळी पुनर्विलोकन होत असतं आणि ज्या योजना कालबाह्य ठरतात त्या अध्यक्ष महोदय बंद पण केल्या जातात. कधी कधी आम्ही असंही करतो, समजा आमची राज्य सरकारची योजना आहे आणि साधारण तशाच पद्धतीनं दुसरी योजना केंद्राने आणली, तर केंद्राची योजना आल्यानंतर केंद्राचा जर निधी आपल्या राज्याला जास्तीचा मिळवून घेण्याची ताकद त्या राज्य सरकारमध्ये असेल तर आपली योजना बंद करून त्या योजनेचा निधी दुसरीकडे पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी डायव्हर्ट करता येतो. आणि त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही.